आमदार सरनाईकांच्या कुटुंबाचा भीषण अपघात झाला आहे. तब्बल यामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला असून पुतण्याचाही यांचा समावेश आहे. अकोल्यातील पातूर बाळापूर रोडवर दोन कारच्या समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 6 जणांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून अकोला तालुक्यातील पातूर घाटातील नवीन बायपासवरील नानासाहेब मंदिरासमोर दोन कारचे समोरासमोर धडक झाल्याने हा अपघात झाला. यात सरनाईक कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचं समोर आलं आहे. कुटुंबातील एकूण 6 जणांचा मृत्यू झाला असून यात 2 चिमुकल्यांचाही समावेश असल्याची माहिती प्राप्त झाली. सरनाईक कुटुंब हे वाशिमला जात असताना ही धक्कादायक घटना घडली. अकोला वाशिम महामार्गावर काही ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे, त्यामुळे काही ठिकाणी वाहतूक एकाच रस्त्यावर वळवण्यात आली होती. त्यामुळेच ही दोन्ही वाहने एकाच रस्त्यावर आल्याने यांचा अपघात समोरासमोर झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.